पुणे जिल्हा ब्ल्यू.
दूरदृष्टी होती.
गोपीनाथ सुतार सोलापूर रेड, शिवाजी टकले पुणे जिल्हा ब्ल्यू.
मामासाहेब मोहोळांची दूरदृष्टी होती.
Ashfaq Tambole Solapur red, Avinash Shinde Beed blue.
3 May
Rupesh Dharmoji red Kolhapur red Tambdi, Nitin Chavan Kolhapur blue.
1959.
Shivam Sankpal.
Delhi.
आणि आज खऱ्या अर्थानं लोकाश्रय असणाऱ्या या कुस्तीला, या सेना केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं एक मोठं राजाश्रय मिळतोय.
हा
पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त असलेले सन्माननीय विकासजी ढाकणे सुद्धा अत्यंत तन्मयतेने ही स्पर्धा बघतायत. प्रत्येक क्रीडा प्रकारात असलेल्या मातब्बर मल्लांना प्रोत्साहन देण्यासाठी स्वतः ते उपस्थित आहेत.
गोपाळ घुले हात वरती करा. हा आणि स्वप्नील काशीद, स्वप्नील हात वा.
आपण बघतोय अत्यंत दिमाखात ही स्पर्धा इथं संपन्न होतीये.
मंगेश कोळी पुणे जिल्हा तांबडी, धुळाजी विरकर अहमदनगर निळी. बऱ्याच वेळा कॉल केलेला आहे, सर्वांना लॉट्स पाठवलेले आहेत व्हॉट्सअपवरती. कृपया आपण व्हॉट्सअप पाहून गट पुकारला की आपण आपली पट्टी बांधून तयार राहायचं आहे, पट्ट्या सोडून जायचं आहे, याची कृपया सर्व स्पर्धक नोंद घ्या. अतिशय सुंदर अशी कुस्ती आखाडा नंबर 2 वरती महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या नियमाप्रमाणे 3 मिनिट, अर्धा मिनिट विश्रांती, परत 3 मिनिट अशी कुस्ती आहे.
3-3 मिनिटाचे दोनच राऊंड, त्यामुळे निर्णय लागतो, कारण जगाबरोबर आपल्याला चालायचं आहे, ऑलिम्पिकचं लक्ष ठेवून खाशाबा जाधवांचा वारसदार आपल्याला निर्माण करायचा, यासाठी सेना केसरी कुस्ती स्पर्धा आहे. ऑलिम्पिकचं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धा हे आपलं पुढचं ध्येय आहे. अनेक पैलवान आपले आता नॅशनल गाजू लागले, आंतरराष्ट्रीय स्पर्धा गाजवू लागले.
रेडचा कोच कोण असेल कृपया बसायचा आहे खुर्चीवरती. रेडचा कोच. अतिशय नियमानं बांधलेली कुस्ती आहे आणि या नियमाची माहिती
उप महाराष्ट्र केसरी अशोकराव माने, मोतीबाग तालीम, प्रमोद नाना बानगरे यांना खरोखर चांगली साथ दिली, आयोजकांना सहकार्य केले, त्यामुळं सर्व स्पर्धेचं नियोजन आणि आंतरराष्ट्रीय पंच आपले आखाड्यात आहेत, कोट घातलेले, 17 देशात भारताचे पंच म्हणून कामगिरी केलेली आहे. असे आंतरराष्ट्रीय पंच नवनाजी ढमाळ आणि सर्व संयोजन अभिजित भानगरे, बाळासाहेब तात्या भानगरे आणि सर्व संयोजन कमिटी, सर्व पदाधिकारी, पुणे शिवसेना शहराचे सर्व पदाधिकारी शहर प्रमुखांना जीवाभावाचे कार्यकर्ते प्रमोद नाना भानगिरे यांना मिळवले आणि म्हणूनच हे भव्य दिव्य हे शिवधनुष्य आपल्या खांद्यावरती घेतलेलं आहे आणि ते यशस्वीच करणार, कारण कार्यकर्त्यांची मजबूत तटबंदी असावी लागते, ती नानांच्याकडे आहे.
युवा सेनेचे उपशहर प्रमुख शिवराजजी ढमाळ यांचंही इथे आगमन झालंय. आयोजकांच्या वतीनं त्यांचं सहर्ष असं स्वागत.
नाहीत ना, हे साधं सुद्धा तेज ना, हे क्षात्र तेज आहे, क्षात्र तेज. रोखू नका कुस्ती लगेच. अरे वा शबास, न थांबता कुस्ती करणं यातच महत्व आहे.
पॅसिव्हिटीचा पॉइंट मिळालेला आहे ब्ल्यूला.
यानंतर 74 किलो.
कुस्ती करा पहिलवान, आक्रमकता महत्वाची आहे.
अतिशय संत कुस्ती चालली, 2-1. मग अशी 12-16 झाला गुण फलक. इतकी आक्रमकता, डोक्याला डोकं नको, डोक्यातनं डाव काढा, डोक्यातून विचारचक्र म्हणून चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान आहे. चाणाक्ष आणि बुद्धिमान, लक्षावरती लक्षच पाहिजे,
वॉर्निंग दिली जाते आहे ब्ल्यूला.
न थांबता कुस्ती करणं. अभिजित कटके व्यासपीठावरती उपस्थित आहे. पहा, खानदानी पैलवानकीचं घराणं, महाराष्ट्र केसरी झालेस. बघा, 2016ला उपमहाराष्ट्र केसरी, 2017ला लगेच महाराष्ट्र केसरी.
महाराष्ट्र केसरी
ही जिद्द सारस बागेत हिंद केसरी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट आयोजित केलेल्या हिंद केसरीत उपहिंद केसरी आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टीलेले पैलवान अभिषेका यवतमाळ. वा शाबास. दीपक बलकार 74 किलो. दीपक बलकार अकोला पहिला पुकार.
शाबास आहे हलगी वादक, सुंदर अशी रंगत आणलेली आहे.
प्रसाद गायकवाड 74, 74 द्या, 74
अत्यंत रोमहर्षक सामन्यांचा हा महामुकाबला.
74. हा बोल.
विश्रांतीपर्यंत स्कोर आहे आखाडा नंबर 2 वरती 0-1, Red 0 blue 1.
दीपक बलकार first call. Prasad Gaikwad Pune निळीपट्टी. पैलवान 3 पुकार दिल्या बाद व्हाल.
पट्ट्या बांधून जवळ तिथं थांबा, तयार आहे. आखाड्याजवळ थांबा, रेलिंगच्या आतमध्ये येऊन थांबायचंय. चला दीपक बलकार अकोला लाल पट्टी, प्रसाद गायकवाड पुणे निळी पट्टी. वा, प्रसाद हातवरती करा. गावाचं नाव कळलं पाहिजे, कुठल्या जिल्ह्याचा आहे, कुठल्या तालमीचा.
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या स्पर्धा होत आहेत.
वा, जरा अक्षय चव्हाण लालपट्टी बांधा, पुणे जिल्हा.
अनेक
उदय काशीद अहमदनगर निळीपट्टी. तयार राहा पुढची कुस्ती. 74ची पहिली फेरी. MAHAKHELवर युट्यूबवर सर्च करा, सगळे लॉट्स आपल्याला पाहायला मिळणार आहेत MAHAKHELवरती.
विश्रांतीनंतर परत कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
त्यामुळं आपली कधी कुस्ती ते लगेच समजणार आहे. आणि उपहिंद केसरी लगेच
वरती खुर्चीवरती बसा कोच,
हिंद केसरी हैदराबादला
ट्रॅकसूट पाहिजे.
गेल्याच वर्षी महाराष्ट्र केसरी स्पर्धा चालू झाली होती कोथरूडला, आणि हैदराबादला आपला महाराष्ट्राचा अभिजित कटकेला रोज अखंड महाराष्ट्र टीव्हीवर पाहत होता. नवनाथ डमाळ सर थांबा,
रेडला कॉशन, ब्ल्यूला पॉइंट.
बरोबर आहे, थांबा जरा.
रेडला कॉशन मिळालेला आहे, नोंद घ्या.
नवनाथ डमाळ सर,
कुस्ती करायला टाळाटाळ, क्वेश्चन विरोधी पॉइंट.
दीपक बलकार हातवरती करा आणि अक्षय प्रसाद गायकवाड बरोबर आहे.
या कुस्तीनंतर आखाडा नंबर 2 वरती पैलवान तयार राहायचा आहे. मंगेश कोळे पुणे जिल्हा रेड कॉस्ट्युम तांबडी, धुळाजी विरकर अहमदनगर निळी तयार राहा.
ॲक्टिव्हिटी पिरियड सुरू झालेला आहे. पॅसिव्ह मिळाल्यापासून 30 सेकंदाच्या आत ज्याला पॅसिव्हिटी मिळालेली आहे त्यांना गुण घेणं आवश्यक आहे. रेडला पॅसिव्हिटी मिळालेली आहे, गुण घेणं आवश्यक आहे. 30 सेकंद झाल्यानंतर ऑटोमॅटिक अपोजिट साईडला पॉईंट मिळेल आणि राहिलेल्या वेळेसाठी कुस्ती चालू राहणार आहे. इतकी ही नियमानं बांधलेली कुस्ती आहे आणि म्हणूनच या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या स्पर्धेचं नेटकं आयोजन नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आक्रमकता महत्त्वाची आहे स्पर्धेमध्ये, आक्रमकता महत्त्वाची. सुंदर असं नेटकं नियोजन आयोजन, अभिनंदनास पात्र आहेत प्रमोद नाना.
बरोबर आहे. चला असू द्या, ठीक आहे आता. हा चला ठीक आहे. कुस्तीला प्रारंभ. नसा नसात रोमा रोमात भिनलेली कुस्ती, कारण इथल्या रक्तात आणि इथल्या पाण्यात मर्दोमके. गौरवशाली महाराष्ट्राची ही परंपरा.
वेळ संपलेल्या आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये
बहु असोत सुंदर संपन्न की महा प्रिय आमुचा महाराष्ट्र देशा.
नळी स्वप्नील काशीद सोलापूर हे पैलवान विजयी.
गौरवशाली परंपरा महाराष्ट्राला लाभलेला आहे. शूरांचा वीरांचा साधू.
मंगेश कोळी पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये आणि धुळाजी विरकर अहमदनगर निळ्या पट्टीमध्ये ताबडतोब या आखाड्यावरती.
ओ
मंगेश कोळी पुणे जिल्हा, धुळाजी विरकर अहमदनगर, दोन्ही पैलवानांना पहिला पुकार.
ओ वा, जबरदस्त पट काढण्याचा प्रयत्न होता बलकार पैलवान दीपक बलकारचा.
मंगेश कोळी पुणे जिल्हा.